जय शिवराय दादा, जय शिवराय. खूप धन्यवाद. जय शिवराय दादा, जय शिवराय. खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
कल्लाप्पा दादा जय शिवराय, जय शिवराय. कल्लाप्पा दादा खूप खूप धन्यवाद. कल्लाप्पा दादा जय शिवराय, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. शुभ सायंकाळ दादा, शुभ सायंकाळ. खूप खूप धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो. खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद दादा, धन्यवाद. कल्लाप्पा दादा लाईक डन, धन्यवाद.
चहा पाणी झाला का दादा? हो, माझा चहा पाणी झालाय कल्लाप्पा दादा, तुमचा झाला का? माझा झाला आहे, तुमचा झाला का? कल्लाप्पा दादा, माझा चहा पाणी झाला आहे, तुमचा झाला का? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे आपलं. खूप खूप धन्यवाद. चला ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. धन्यवाद.
जय शिवराय दादा, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. शेतकरी दादा जय शिवराय, जय शिवराय शेतकरी दादा, खूप खूप धन्यवाद. या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे दादा, खूप खूप धन्यवाद. चहा झाला का शेतकरी दादा? शेतकरी दादा चहा झाला का? खूप खूप धन्यवाद. कसे आहात दादा? दादा कसे आहात? हो, चहा नाही झाला, आता झोपले का? हो हो चालतंय दादा, चहा घ्या, आमचा लवकरच चहा होतो. आमचा चहा लवकरच होतो दादा, धन्यवाद. खूप धन्यवाद दादा. लाईक केलं दादा, धन्यवाद. धन्यवाद दादा. समाधान दादा जय शिवराय, जय शिवराय समाधान दादा, धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे समाधान दादा. जय शिवराय, जय शिवराय, धन्यवाद दादा. लाईक डन, धन्यवाद. मनोज दादा नमस्कार म्हणत आहेत. समाधान दादा म्हणत आहेत, मनोज दादा नमस्कार. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद समाधान दादा, खूप खूप धन्यवाद. समाधान दादा चहा झाला समाधान दादा.
समाधान दादा, चहा झाला का? पाणी. ओके. पाऊस आहे का? आहे का दादा पाऊस? समाधान दादा, दादा, पाऊस आहे का? खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादा मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. पाऊस येऊन गेला दादा. हो का? आमच्याकडे दोन दिवस झाला पाऊस उघडला आहे. आमच्याकडे दोन दिवस झाला पाऊस उघडला आहे. प्रताप दादा, तुमचा आवाज बरोबर. गाडीवरती आहे दादा. समाधान दादा, मी गाडी गाडीवरती आहे, त्यामुळे आवाज येत नाही. खूप खूप धन्यवाद. ओके दादा, धन्यवाद दादा. समाधान दादा, धन्यवाद, धन्यवाद. समाधान दादा, धन्यवाद. खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.
संदीप दादा जय शिवराय, जय शिवराय संदीप दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे. जय शिवराय दादा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद दादा. लाईक डन, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद संदीप दादा. संदीप दादा चहा झाला का? हो, चहा झाला आहे.
तिथं आष्टा रोडला जायला लागतं ना मला.
संदीप दादा चहा नाश्ता झालेला आहे. खूप छान. चहा घेत नाही, खूप छान. संदीप दादा खूप छान, चहा घेत नाही ते खूप छान. खूप छान संदीप दादा. संदीप दादा रानात आहे का? खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
आडवं यायला लागला का जावा घेऊ. उतर. आडवं यायला लागल्या तर बायकांना जावा घे म्हणतात बायका. चला.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद.
आता नाही.
खूप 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 धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे सर्वांचे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.
चला ताई दादांनो, मित्रांनो, आता बंद करतो. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, बंद करतो आता. खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.